राम राम भावांनो बहिणीनो, काय चाललंय लगानो? झाड आपलं कसं आलंय बघा. बघा चक्कूचं झाड आहे बघा. बघा हे पाणी मोटर चालू केली तिकडं घरावर पाणी मारायची आणि इकडे ही झाडं भिजवायला चालू आहे बघा. त्या दिवशी खात ही घालून घेतलाय, अं, माती बिती भरून हे असंच आळं बिळं करून टाकले सगळं. बरं मला एक विचारायचं तुम्हाला, ही चक्कूची झाडं आहे ती काय आंब्याची आहे ती काय पेरवायची आहे ती झाडं वाढवायची आहे ती काय काय घालावं लागेल ह्याला? दहा वीस ही घातलं तर चालेल का तुमच्या माहितीनुसार? मी तर घालतोय बरं का, पण तुमच्या माहितीनुसार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला मोठी झाडं कोणाची आहे ती का सांगा. नर्सरी कोणाची आपलं कोण व्हिडिओ बघत असेल तर सांगा. आपल्याला एक तीस तीस चाळीस झाडं घ्यायची ती आंब्याची, खास आंब्याची मोठी झाडं असावी जरा आणि चांगली असावी, एक वर्षा दो वर्षा दीड वर्षात फळ लागावं ह्या हिशोबानं आंब्याची झाडं असली तर सांगा. आपल्याला एक चाळीस झाडं घ्यायची आहे ती, म्हणजे ह्या पंधरा वीस दिवसात म्हणजे महिन्यात ह्या महिन्याभरात घ्यायची, म्हणजे जूनला लागवड करायची आहे किंवा जूनच्या आधीच थोडं मेच्या एंडिंगला लागवड करायची आहे. कुणाची नर्सरी असेल तर सांगा. आणि आपल्या भावा बहिणीपैकी कोणी लावलं असेल, कुठलं नर्सरी असेल तर सांगा मला. इथं इथं हाय मग मग मी जाऊन चौकशी करीन. आपल्याला झाडं लावायची ती का घरापुढं बघा, ही अशी सगळी लाईन टाकून जेसीबीने खड्डं काढून माती त्यात टाकून झाडं लावून घ्यायची. ही झाडाशिवाय घराला शोभा नाही. आणि झाडं आहेत तर पाऊस पाणी सगळं आहे. जी झाडं नसली का भकास दिसतंय ना. आमच्याकडे तर तुम्हाला सांगतो हे सगळं माळरानं जाया, बघितलं का सगळं माळरानं जाया. त्यामुळे झाडाची लय गरज आहे. म्हणून मला ह्या दारातनं तुम्हाला सांगतो ही कटर ही साईडला एका साईडला काढायचा, ही अशी शेडपर्यंत अशा लाईनी ही वैरण बी संपत येते तोपर्यंत अशी एक तीन चार लाईनी त्या शेडच्या पलीकडून ह्या घराच्या प कडनी सगळी झाडं लावायची येते. मग कोणाची असेल नर्सरी ते सांगा. एक प्रत्येकाने माझं तर म्हणणं आहे प्रत्येकाच्या दारात, आता सिटीतल्या लोकांना लावता येत नाही पण गावाकडच्या लोकांनी पाच दहा तर झाडं लावत जावा दाराकडनी, त्याचा लय फायदा आहे. फायदा म्हणजे आपल्याला सावली होती आहे, फळं खायला. आता आंबं लावलं तर आंबं खायला येतात, लोणच्याचं एखादा लावा, काय बिन करता येते त्याचं, वाया जात नाही. आणि महत्वाचं आपल्याला वातावरण चांगलं, दारात ज्याच्या दारात झाडं आहे ती का वातावरण तिथं हवा शुद्ध येते, म्हणून झाडं जास्तीत जास्त करून लावत जावा. झाडं जगली तरच हे आहे. पाऊस पाणी झाडं नसल्यानं पडत नाही, म्हणून झाडं लय लावा. सरकार लावते ते लावते, आपण पण लावा, आपण मदत केलेली चांगली असते. बघा आता ही झाडं चांगली हल्ली ती बघा आमची सुद्धा. बघा ही चक्कूची झाडं कशी आली ती नक्कीच सांगा बरं का कमेंटमध्ये. पेरूची झाडं मोठी आली ती, कारण चक्कूची तुम्हाला सांगतो जरा शेळ्यांनी मध्ये एक दोन शेंड हाणलं होतं, पण आता मी झाडं सुधारवली तुम्हाला सांगतो, अशी गोंडाळी ती झाडं.
आणि ह्याच्यातनं आता कोथिंबीर टोचली आहे, उगवते कशी करते आता उन्हाळ्यानं कोण आणताव. मेथीचं ही काय टाकलं या. मग आता दुहेरी फायदा होतोय, झाडाच्या झाडांना झाड आहे बुडातलं आपलं खायला येते भाजीपाला लावलंय. आता उन्हाळ्यात उन्हाळ्यात चव उगवत नाही म्हणते ती, बघू आता उगवते का नाही. म्हणून आज आमून द्यायला लागली बघा झाडासनी, गाच चाळी भरून देतोय बघा. बघा इकडचं भरलंय, इकडचं आता आटलं पाणी, जेवढं पाणी टाकल तेवढं आटतंय आज. अरे देवा, लाईटच गेली, खतम झाले झाडाला कामापुरतं. पुढच्या ह्याला सोडतो, लाईट गेली आता त्या झाडाला सोडतो बघा. इथं सोडलं का भिजते गराळून भिजते बघा. थपा कोणी टाकला इकडं कोण आणता सोडला होता इथं. ही अशीच लावली बघा. हा हाय कसं झाडा झाडं गोंडाळी ती, आणि आता वाढा लागले बघा. म्हणून झाडं माया जर डोक्यात आहे, झाडं दारात भरपूर लावायची, डोक्यात ती माझ्या झाडं फिट झाली ती. आली का लाईट? आली, चालू कर चालू कर. आणखी आहे बघा तिथं चालू करते बॅलरापाशी बघा. झाली बघा चालू, बटन दाबलं म्हणलं का इकडं चालू झाली. तिथं उभं राहायला लागते पंधरा मिनिट, दहा बारा मिनिटात आळं भरतंय बघा. आणि आळं केलेलं पाणी चांगलं आहे उन्हाळ्यात. गच्च एकदा भरली का चार पाच पाच सहा दिवस तर पाण्याला येत नाही. गच्च भरतो मी, सहा दिवसातनं पाच दिवसातनंच मी पाणी हाणतो बघा त्याला, पण आळं गच्चच भरतो. लय पाणी घेते रान मुरत या. आणखी तर तांब्या भरून आण बाई मला, अंको तांब्या भरून आण. बारकी मोटर आहे आपली अर्धा एच पीची, तुम्हाला सांगतो बघा एवढं पाणी मारतं या. लय झालं घेतली ती आई होती तेव्हा घेतलेली बघा ते ती खोली बांधताना. घामच येतंय मित्रांनो मला, हे घाम लय येतोय हो, काय भानगड असेल काय कळणार. घाम येण्याचं कारण पण सांगा मला. मला घाम लय येतोय असं होणार. आणि उकाडाच कसलाच सण होत नाही. उकाड्यात जरी असलं, उकाडा थोडा झाला घाम अंगा लय कपाळावर सगळा घामच येतोय. घाम येण्याचं कारण सांगा, आणि घाम बंद करायचं असेल तर काय खावं लागेल ते पण सांगा. एक जण म्हणलंय ताक प्या, मग आजच्यापासून ताक दाबून पियायचं आहे बघा. आता ताक दही असतंय ना आपल्यात भरपूर असतं या.
अंकुल आणलं, अंकुला सुट्टी लागली आहे बघा आमच्या. डान्सला जायच्या उद्यापासून गॅदरिंग आहे, है ना? गॅदरिंग आहे का? शिकवायला आहे का मास्तर? किती काय नाही घेणार आहे मग?
घेते तेवढी.
घेते तेवढी वे मास्तर दिली तेवढ्या.
चांगलं नाचेल त्या गाण्यावर घेते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. अजून काय जेवण वगैरे काय झालं नाही बघा. पूनम करते स्वयंपाक. रात्री साडेबारा वाजल्या, पोचाय वाजल्या सव्वा नऊ, नऊ सव्वा नऊ वाजल्या. हा बसलो सव्वा दहा वाजेपर्यंत, एक तास बसलो. सासूपाशी आपलं ऑपरेशन झालंय, तिच्या तिच्या आईपाशी एक तासभर गप्पा मारल्या. तिथनं अजून आलो वाढताना पाणी मारायचं होतं. पहाटे लवकर उठून पाणी मारलं. काय करायचं आहे वडाता नाही हो, सगळीकडे ध्यान द्यायला लागतंय, सगळं जण जपावं लागते ती. जाणं आणि येणं तुम्हाला वाटत असेल जातोय सारखं, पण अर्धा पाऊण तास कसं कसं माझी मी बसतोय कशी कशी मला माहीत आहे. साडेबारा वाजले बघा आम्हाला इथे यायला. साडेबारा येऊस तर उतरूस तर झोपूस तर एक वाजल्या. किती झोप यायची सांगा, लय अवघड आहे हो काम चालू असल्यानं. आणतो काय करते बाई? त्या पोरीला अजून टेन्शन आलंय बघा, कराट पिकले बघा, ती गोळ्या औषध दिली. येतो कराट दाखव तुझं बघा, ते पिकलाय बघा, फुटलं आज उद्या याला बघितलं फुटल हे आज डॉक्टर म्हणलंय मनान ते त्या फुटू द्या. बाई सावलीला बस की बाई, पडशील. हा ऊन लागतं का तुला? नाही जाय कठेव बसचा, मी आलो. झाडं भिजवत एवढे. हो खिशात काय घातलंय? हा बडीशोप आहे वे? मग काय चॉकलेट? मग काय आहे? <laughs> लय पोरगी भारी आहे, बोलती तर लय भारी. एवढं एवढं जाय पर लय ही नसलं करमत नाही बघा आम्हाला. जावा सावली बाई, ऊन लागते सकाळ सकाळ, चापा चापा चापा. जा मम्मीला स्वयंपाक झाला बघ म्हणाव, पप्पाला जेवायचं भूक लागली म्हणाव. काय म्हणशील इकडे ये, काय म्हणशील? मम्मीला स्वयंपाक झाला मग बाकी झाली का म्हणा. हो दमान जा, वायर अडकशील, दमान जा, पळायचं नाही, दमान जा, दमान लागल. हा तिथनं जा. जेवायचं टायमिंग झालं, साडेनऊ पावणे दहाला भुकाच लागते त्या, पावणे दहा वाजले आता. तर चला मित्रांनो, चालू आहे बघा आपलं आज असं काम. आणि आपलं व्हिडिओ कुठनं कुठनं बघताय आणि ती मी विचारलेलं तेवढं सांगा. औ चला बाय बाय.